नमस्कार मंडळी, सर्वांचे चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे आमच्या सोलापूरचे सोलापुरी स्पेशल खिमा उंडे. आता खिमा उंडे म्हणजे काय, तर खिम्याचे लाडू हो. चला तर मग आपण खिमा उंडेची रेसिपी पाहूयात. इथे मी सुके खोबरे भाजून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा भाजून त्याची पेस्ट केलेली आहे. टोमॅटोची प्युरी केली आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचीसुद्धा पेस्ट करून घेतलेली आहे. खिमा उंडेसाठी लागणारे मसाले पाहूयात. इथे मी घेतलेला आहे हळद, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, काळं तिखट आणि मीठ. इथे मी खिमा 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तास पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलं होतं. आता आपण यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. खिमा एका बाउलमध्ये घेऊन आता त्यामध्ये मी 1 चमचा हळद ॲड केलेली आहे, 1 चमचा लाल तिखट पावडर, 1 चमचा गरम मसाला ॲड केला आहे, 1 चमचा धना पावडर ॲड केली आहे, चवीनुसार मीठ ॲड केलं. आणि 1 चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ॲड करून आता हे सर्व मिश्रण आपण छान असे मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. याप्रमाणे सर्व मिश्रण बारीक झालेलं आहे. आपण आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खिमा मिक्सरला बारीक केल्यानंतर आपण आता याचे उंडे बनवणार आहोत. सुरुवातीला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आपल्याला हवे त्याप्रमाणे आपण आकार देऊ शकतो. मी असं याप्रमाणे छोट्या आकाराचे उंडे बनवलेले आहेत. चला आपण सर्व उंडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची रेसिपी पाहूया.
गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल ॲड केलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खिम्याचे उंडे हळूवारपणे यामध्ये सोडणार आहोत. आपण तेलामध्ये सर्व उंडे फ्राय करून घेणार आहोत. खिमा उंडे एका साईडला चांगले फ्राय होऊ द्यायचे आणि त्यानंतरच आपण त्याला पलटणार आहोत. खिमा उंडे फ्राय होत आहेत. जर तुम्हाला खिमा उंडे शिजवून घ्यायचे असतील तर या स्टेजला यामध्ये तुम्ही थोडेसे पाणी ॲड करून कुकरला 2 ते 3 शिट्ट्या लावून घेऊ शकता. पण मी खिमा उंडे शिजवून घेत नाही, मी फक्त फ्राय करून त्याला फोडणी देते, असे छान लागतात. खिमा उंडे छान फ्राय झाले. आता आपण याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. गॅसवरती कढई गरम करून त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये मोजून 4 लवंग, 4 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे ॲड केलेले आहेत. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट ॲड केली. अद्रक लसणाची पेस्ट छान फ्राय करून घेऊया. तेलावरती छान परतल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहे. सर्व मसाला एकत्रित छान परतून घेऊयात. अद्रक लसणाची पेस्ट आणि टोमॅटो प्युरी तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर, भाजल्यानंतर यामध्ये आपण भाजून घेतलेले आणि बारीक करून घेतलेले खोबऱ्याचे पीस टाकणार आहे. आता आपण यामध्ये कांद्याची पेस्ट ॲड करणार आहे. सर्व मिश्रण छान परतून घेऊया. सर्व मसाला तेलामध्ये छान भाजल्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहे. यामध्ये आपण ॲड केलेली आहे 1 चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काळं तिखट आपण ॲड केलेला आहे. सर्व मसाले तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत आता खिम्याचे उंडे.
मसाल्यामध्ये खिमा उंडे ॲड केल्यानंतर याला आपण थोडंसं परतून घेणार आहे. तेलामध्ये छान परतल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करणार आहे. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे यामध्ये आणि आता सर्व मिश्रण पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले तेलामध्ये छान भाजले जातात. चला, मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. याला आपण 10 ते 15 मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. चला, 10 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण काढून घेऊयात. मस्त ग्रेव्हीला उकळी आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. खिमा उंडे खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता किती टेस्टी आणि मस्त असे खिम्याचे लाडू, खिम्याचे उंडे तयार झालेले आहेत. खिमा उंडे आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. खिमा उंडे खाण्यासाठी तयार आहेत. आपण याला भाकरीसोबत, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. खूप भन्नाट लागतात. रेसिपी नक्की ट्राय करा आणि खिमा उंडे करून पहा कसे होतात ते. आमचे सोलापूरचे सोलापुरी खिमा उंडे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.